सातारा जिल्ह्यामध्ये मतदान प्रक्रिया सुरू आहे. एकूण महायुतीचे 8 उमेदवार रिंगणात आहेत. कशी परिस्थिती आहे एकूण?
सकाळी 7 वाजल्यापासून आज विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान सुरू झालेलं आहे. सातारा जिल्ह्यामध्ये या मतदानासाठी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. सातारा जिल्ह्यातले नागरिक आपला मतदानाचा हक्क बजावत आहे. मतदान हे सगळ्यांचं कर्तव्य आहे, त्या भावनेनं सगळेजण मतदान करतायत आणि मला दिसतंय, मी कराड उत्तरमध्ये, कराड दक्षिणमध्ये, पाटण मतदारसंघामध्ये जाऊन आलो. या ठिकाणी महायुतीच्या बाजूनं मतदारांचा कौल आहे. मला खात्री आहे, कराड उत्तर असेल, दक्षिण असेल, पाटण असेल, तिथं मी आता जाऊन आलो सकाळपासून. आता दुपारच्या सत्रामध्ये बाकीच्या मतदारसंघामध्ये जिल्ह्यात निघालो आणि फोनवरनं माहिती घेतली असता सुद्धा सातारा जिल्ह्यात जे 8 विधानसभा मतदारसंघ आहेत, त्या 8ही विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे सर्व उमेदवार दणक्यामध्ये निवडून येतील अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. लोकांशी बोलताना जाणवत आहे की गेल्या 2.5 वर्षामध्ये एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली या महायुतीच्या सरकारनं जे जनकल्याणाचे निर्णय घेतले, विशेषतः महिलांना अर्ध तिकीट असेल STमध्ये, महिलांना लाडक्या बहिणींचे पैसे असतील, या सगळ्या योजनेची खिल्ली या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उडवली होती. परंतु या योजना प्रत्यक्षात नुसत्या कागदावर राहिल्या नाहीत, तर या योजनेचा लाभ या जनतेपर्यंत पोहोचले. महिला असतील, तरुण असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, नोकरवर्ग असतील, या सगळ्या घटकांना या महायुती सरकारनं लाभ दिलेला आहे. केंद्राचं आमचं भाजपचं सरकार ही जनसामान्यांची पत बाजारात वाढावी म्हणून जनसामान्यांचा आर्थिक स्तर उंचावा म्हणून अतिशय प्रामाणिकपणे काम करत आणि ह्या सगळ्या योजनांचं माहिती, सगळ्या योजना लाभार्थ्यापर्यंत पोहोचवायचं प्रामुख्यानं काम जे आहे ते महायुतीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केले. आणि म्हणून आम्हाला सर्वसामान्य कार्यकर्ते सांगतायत की जे लाभार्थी आहेत ते लाभार्थी कुठल्याही आमिषाला बळी पडत नाही. आता काही लोक म्हणतात की आम्ही मताला 2000 रुपये दिले. अरे बाबा, लाडक्या बहिणीला 7,500 रुपये मिळाले, पुढल्या महिन्यात त्यांना 2100 रुपये मिळणार आहेत. तुझे 2000 रुपयाने काय करणार आणि तुझं आत्ताचं 2000 आहेत, परत नंतर गॅरंटेड पैसे आहेत. असं सगळ्या प्रतिक्रिया महिलांच्या बाहेर पडायला लागल्या. मला खात्री आहे की सातारा जिल्ह्यातले 8ही उमेदवार, मग भारतीय जनता पार्टीच्या कमल चिन्हावर असू द्यात, शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर असू द्यात किंवा राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर असू द्यात, हे सगळे उमेदवार अतिशय फरकानं निवडून येतील. आता सातारा जिल्हा 23 तारखेला महायुतीचा बालेकिल्ला झाल्याशिवाय राहणार नाही असं माझं ठाम मत आहे.